मनोज जरांगे पाटील यांचा आज बेचाळीसवा वाढदिवसानिमित्त अंतरवाली सराटीत मराठा आंदोलकाची गर्दी. औक्षण करून जरांगे पाटलांची सुरुवात. अंतरवाली सराटीत भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन. Jalna जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथील मनोज जरांगे पाटील यांचा आज वाढदिवस आहे. त्यामुळे अंतरवाली सराटीत आज दिनांक एक गुरुवार रोजी अकरा वाजेच्या सुमारास जरांगे पाटलांना शुभेच्छा देण्यासाठी मराठा आंदोलकांनी गर्दी केली. आज जरांगे पाटील यांचा बेचाळीसवा वाढदिवस आहे. सकाळपासून मराठा आंदोलकांनी अंतरवाली सराटीत मोठी गर्दी केली. याबरोबर आज अंतरवाली सराटीत भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन देखील करण्यात आलंय.
नाही नाही, तुम्ही लगे गडबड केली.
हा, एक मिनिट, इकडे बघा. ते काय आहे ना भैया सर, इकडे. हा, खाली घ्या. इकडे सोनू बाप्पा, इकडे
एक फोटो घ्या, एक एक मिनिट, एक मिनिट.
लाईक करा.